नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं मी शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर उद्या दिनांक 18 जून, तर जाणून घेऊया उद्याचा हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शकता. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला आज जे आहे 17 जून, तर आज जे आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये जे आपल्याला सायंकाळच्या सुमारापासून जे आपल्याला पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पुढील काही तासामध्ये आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत आपल्याला काही जिल्ह्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर कोणते आहे ते जिल्हे? तर शेतकरी मित्रांनो, जे आहे आज आपल्याला जे आहे सायंकाळच्या सुमारास आज जे आहे सायंकाळपासूनच आपल्याला मराठवाड्यामधील म्हणजे बीड जिल्हा झाला, बीड जिल्ह्यामध्ये जे आपल्याला चांगला पाऊस आपल्याला आज सायंकाळच्या सुमारामध्ये आपल्याला पाहायला मिळाला. तसेच जे आहे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत जे आपल्याला छत्रपती संभाजीनगर, तसेच जे आपल्याला अहमदनगर, पैठण, बीड, जामखेड, केज, माजलगाव, परळी, तसेच करमाळा, बार्शी, पेठ, लातूरचा काही भाग, तसेच तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर आणि परभणी, म्हणजे आपलं हिंगोली, नांदेड, जळगावचा काही भाग, तर या भागामध्ये जे आपल्याला आज मध्यरात्रीपर्यंत ज्या या ठिकाणी जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. फक्त एवढ्याच भागामध्ये आपल्याला आज मध्यरात्रीच्याला पाऊस पाहायला मिळणार आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये जे आपल्याला हवामान जे आहे कोरडे राहील. फक्त जे आपल्याला चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे आपल्याला चंद्रपूर विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आपल्याला पहाटेच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे 18 जून, तर उद्या 18 जून आपल्याला जे आहे सकाळच्याला, तर उद्या सकाळपासून जे आहे आपल्याला रोजच्याप्रमाणे जे आपल्याला सकाळपासून ते दुपारपर्यंत राज्यामध्ये जे आपल्याला हवामान कोरडे राहील. फक्त उन्हात जे आहे कडक ऊन पडेल आणि त्या काही भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकते. तसेच जे आहे उद्यासुद्धा जे आहे दुपारनंतर पावसाला सुरुवात होईल, म्हणजे सायंकाळच्या सुमारापासून. तर सायंकाळच्या सुमारापासून जे आपल्याला नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, तसेच नंदुरबारचा काही भाग, सातारा, सांगली, रत्नागिरी, कोल्हापूर या भागामध्ये आपल्याला सायंकाळच्या सुमारामध्ये आपल्याला उद्याच्याला पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. आणि त्यानंतर जे आपल्याला रात्रीच्या सुमारात उद्या रात्रीच्याला जे आपल्याला उद्या रात्री मराठवाड्यामधील जे आहे आपल्याला काही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळू शकते. तर उद्या रात्रीच्याला जे आपल्याला छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, अहमदनगर, बीड, तसेच माजलगाव, पैठण, जामखेड, करमाळा, दौंड, बारामती, इंदापूर, जेजुरी तसेच बार्शी, पेठ, लातूर, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर, माजलगाव, परभणी, जालना, लोणार, चिखली, सिल्लोड, चाळीसगाव, मालेगाव, धुळे, जळगाव, मनमाड. तर या भागामध्ये जे आपल्याला उद्या रात्रीच्या सुमारामध्ये जे आपल्याला पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर या काही भागामध्ये आपल्याला जे आहे जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर जे आहे शेतकरी मित्रांनो, तसेच उद्या रात्रीच्या सुमारामध्ये आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि आजसुद्धा जे आहे आपल्याला बऱ्याचशा भागामध्ये पावसाने जोरदार हजेरी लावली आहे आणि उद्यासुद्धा आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता जी आहे मराठवाड्यामध्ये सुद्धा आणि इतर काही पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण भागामध्ये सुद्धा जे आपल्याला चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी आपल्याला उद्या रात्रीच्या सुमारामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये जे आपल्याला हा जो पाऊस पडत आहे तो हा पाऊस फक्त भाग बदलत पडत आहे. तर या काही गावामध्ये आपल्याला चांगला पाऊस पडत आहे तर काही गावामध्ये कोरडे राहत आहे. म्हणजे हा पाऊस आपल्याला भाग बदलत राहणार आहे. म्हणजे 23 तारखेपर्यंत भाग बदलत पाऊस पडेल. काही भागामध्ये आपल्याला पाणीच पाणी होईल तर काही भागामध्ये आपला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, 24 तारखेच्या नंतरच राज्यामध्ये सर्वत्र पावसाची शक्यता आपल्या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तोपर्यंत 23 तारखेपर्यंत जे आहे रोज म्हणजे रात्रीच्या सुमारामध्येच आपल्याला म्हणजे सायंकाळपासूनच ते रात्रीपर्यंतच आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. तर यामध्ये आपल्याला भाग बदलत पाऊस पडेल, तर काही भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस होईल तर काही भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे 18 तारखेला, उद्या 18 तारखेला सुद्धा जे आपला रात्री सायंकाळच्या सुमारापासूनच पावसाला सुरुवात होणार आहे. जशी आज आपल्याला सायंकाळपासूनच पावसाला सुरुवात झाली तसेच उद्यासुद्धा सायंकाळपासून पावसाला सुरुवात होईल. सकाळपासून ते दुपारपर्यंत जे हवामान कोरडे राहणार आहे, त्यामुळे आपल्या शेतकऱ्यांनी जे आहे आपल्या शेतीची कामे करू शकतात. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, 19 तारखेला सुद्धा जे आपल्याला मराठवाड्यामध्ये चांगल्या पावसाची शक्यता या ठिकाणी दिसत आहे. उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये सुद्धा आपल्याला 19 तारखेला पाऊस राहणार आहे. आणि 20 तारखेला सुद्धा जे आपल्याला 20 तारखेलासुद्धा तसेच वातावरण राहील. 20 तारखेलासुद्धा मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. म्हणजे उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे आणि पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकण भागामध्ये म्हणजे या सर्व भागामध्ये पाऊस पडेल, पण हा पाऊस जे आहे भाग बदलत पडेल. काही गावामध्ये पडेल तर काही गावामध्ये पडणार नाही. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो, हा पाऊस फक्त 23 तारखेपर्यंत असं वातावरण राहणार आहे. आणि 24 तारखेच्या नंतर जे आपल्याला 25 तारखेला राज्यामध्ये जे आपल्याला पावसाचा जोर वाढेल. 25 तारखेपासून जे आहे राज्यातील सर्व म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला पावसाची शक्यता जे आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी दिसेल.
25 तारखेपासून तर 30 जून दरम्यान जे आहे राज्यामध्ये जोरदार ते मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला सर्वत्र आपल्याला पाहायला मिळेल. तोपर्यंत जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला सध्या भाग बदलत पाऊस पडणार आहे. तसेच उद्याच्याला सुद्धा आपल्याला जे आहे म्हणजे आज रात्रीच्याला फक्त जे आहे आज जे आहे 17 जून, तर आज 17 जूनला फक्त आता सध्या जे आपल्याला पुढील काही तासामध्येच आज मध्यरात्री 12 वाजेपर्यंत जे आहे पावसाची शक्यता राहील आणि 12च्या नंतर जे आहे हवामान कोरडे राहणार आहे. आणि तर आज 12 वाजेपर्यंत जे आपल्याला माजलगाव, परभणी तसेच जितूर, लोणार, छत्रपती संभाजीनगर, जालना, पैठण, बीड, केज, परळी आणि लातूर, उदगीर आणि नांदेड, उमरखेड आणि हिंगोली तर या भागामध्येच आपल्याला जे आहे आज रात्रीच्या सुमारामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल आणि इतर जिल्ह्यामध्ये जे आहे हवामान कोरडे राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्यासुद्धा तसेच वातावरण राहणार आहे. उद्यासुद्धा जे आपल्याला सकाळपासून ते दुपारपर्यंत जे आहे हवामान कोरडे राहील आणि दुपारनंतर जे आपल्याला म्हणजे सायंकाळच्या सुमारापासून पुन्हा एकदा राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल आणि सायंकाळपासून ते रात्रीपर्यंत, रात्री 12 वाजेपर्यंत जे आपल्याला पावसाची शक्यता आपल्याला राहणार आहे. तर 12 वाजेपर्यंत जे आहे पावसाची शक्यता राहील आणि उद्यासुद्धा जे आहे हा उद्या सायंकाळी जो पाऊस सायंकाळपासून पावसाला सुरुवात झाल्याच्यानंतर जे आहे हा पाऊस जे आहे भाग बदलत पडेल, त्यामुळे काही भागामध्ये आपल्याला पाणीच पाणी होईल असा पाऊस जे आहे आपल्याला काही भागामध्ये पडेल. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू नका. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या भागामध्ये पाऊस पडला की नाही हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, कोणत्या कोणत्या भागामध्ये पाऊस पडला. तसेच आज जे आहे आपल्याला आज जे गेवराई तालुक्यामध्ये सुद्धा आपला बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यामध्ये सुद्धा आज जे आहे आज सायंकाळच्या सुमारामध्ये चांगला पाऊस आपल्याला झाला आहे. चकलांबा तसेच या भागामध्ये उमापूर भागामध्ये चांगला पाऊस आपल्याला आज पाहायला मिळाला. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये पाऊस झाला की आज पाऊस झाला का खाली कमेंट करून नक्की सांगा. तर असेच हवामान जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.